नमस्कार, welcome back to my mini vlog. तर आज मी चालली होती रिसॉर्टला आणि माझ्यासोबत माझ्या काही फ्रेंड्स पण होत्या. तर आम्ही बसने प्रवास केला पालघरपर्यंत आणि त्याच्यानंतर मग ट्रेनचा प्रवास होता. तर विरारपर्यंत आम्ही गेलो ट्रेनने आणि आमची ट्रेन खूपच लेट झाली होती. त्याच्यानंतर मग स्टेशनपासून रिक्षा पकडून गेलो रिसॉर्टला आणि लगेच चेंज केलं आणि आतमध्ये गेलो. तीन ते चार स्विमिंग पूल आहेत एकदम मोठे मोठे आणि स्पेशली मुलांसाठी वेगळा आहे आणि खूप चांगल्या राईड पण आहेत, एकदम मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल राईड आहेत. तर मी फक्त एक दोन राईड केल्या आणि त्याच्यानंतर मला खूप भीती पण वाटत होती ज्या मोठ्या राईड आहेत त्या करायला, तर त्याच्यामुळे ते मी स्किप केलं. आणि तुम्ही मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये जर तुम्ही राईड केल्या असतील तर. आणि त्याच्यानंतर फॅसिलिटीज वगैरे खूप चांगल्या आहेत, लोकर फॅसिलिटीज आहे आपल्या बॅगा वगैरे ठेवण्यासाठी किंवा चेंजिंग रूम पण खूप मस्त क्लीन आणि एकदम मोठे आहेत. आणि त्याच्यानंतर इथला डी जे तर एकच नंबर वाजतो, खूप आम्ही डान्स वगैरे पण केला. आणि त्याच्यानंतर एक स्विमिंग पूलमध्ये इतक्या वेव्स येत होत्या मोठ्या मोठ्या, त्याच्यात तर खूपच जास्त मज्जा आली, एकदम पैसा वसूल. साडेपाचशे रुपये चार्ज घेतला एका पर्सनचा, त्याच्यामध्ये जेवण वगैरे सगळं इन्क्लूड होतं. जेवणामध्ये पण खूप भारी मेन्यू होता आणि चपाती, भात, भाजी, चिकनची भाजी सगळं काही त्याच्यामध्ये होतं आणि खूप भारी टेस्ट होती, एकदम चविष्ट. आणि त्याच्यानंतर मग आम्ही डान्स वगैरे पण डी जेवर केला. तर तुम्ही बघाच किती मज्जा. सिरियसली गाईज, खूप जास्त मज्जा केली आणि खूप जास्त दमलो पण होतो. तर रेडी वगैरे झालो, चेंज वगैरे करून आणि लगेच निघालो घरी यायला, कारण उशीर पण झाला होता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर नसेल केला तर, लाईक शेअर करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.